आशुतोष भालचंद्र सावे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्रातल्या आपदग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार सर्वतोपरी मदत देईल असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आश्वासन. पश्चिम बंगालमध्ये भूस्खलनाच्या घटनांमध्ये तेवीस जणांचा तर नेपाळमध्ये मुसळधार पाऊस, भूस्खलन आणि पुरामुळे सत्तेचाळीस जणांचा मृत्यू. शक्ती चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उत्तर कोकणात जोरदार पावसाची शक्यता. MUMBAI आणि कोकण किनारपट्टीला चक्रीवादळाचा इशारा. अल ऐन मास्टर्स दोन हजार पंचवीस बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या खेळाडूंनी पटकावलं महिला एकेरी आणि पुरुष दुहेरीचं विजेतेपद. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत कोलंबो इथं सुरू असलेल्या सामन्यात भारताचं पाकिस्तानपुढे विजयासाठी दोनशे अठ्ठेचाळीस धावांचं आव्हान आणि शेष भारताला त्र्याण्णव धावांनी हरवून विदर्भानं तिसऱ्यांदा पटकावलं इराणी चषकाचं विजेतेपद. राज्यातल्या आपदग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार सर्वतोपरी मदत देईल असं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलं आहे. ते आज अहिल्यानगर जिल्ह्यात लोणी इथे शेतकरी मेळाव्यात बोलत होते.
मैंने मोदी जी की ओर से उनको आश्वस्त किया है कि MAHARASHTRA सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे. मोदी जी MAHARASHTRA के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाए.
केंद्र सरकारनं आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकूण तीन हजार एकशे बत्तीस कोटी रुपयांच्या मदतीसाठी मान्यता दिली असून त्यापैकी एक हजार सहाशे एकतीस कोटी रुपयांच्या मदतीचं वितरण एप्रिल महिन्यात झाल्याची माहिती अमित शहा यांनी दिली. यात महाराष्ट्रासाठी दोनशे पंधरा कोटी रुपयांच्या विशेष पॅकेजचाही समावेश असल्याचं ते म्हणाले. कर्जवसुलीला तात्पुरती स्थगिती देणं, विद्यार्थ्यांना परीक्षांमध्ये दिलासा देणं यासारखे अनेक निर्णय देखील घेतल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना उत्पन्नाचं आणखी साधन मिळावं याकरता सहकारी साखर कारखान्यांनी गाळप बंद असताना इथेनॉल तसंच भाजीपाला आणि इतर उत्पादनांसाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन अमित शहा यांनी केलं. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील तसंच पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांनी केलं. प्रवरानगर सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित परिसराचं उद्घाटन देखील त्यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. ते म्हणाले,
त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल. आणि मी सांगू इच्छितो, आज आमच्याकडे शेतकऱ्यावर आपत्ती आलेली आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील इतक्या मोठ्या प्रमाणावर कधी पाहिला नाही असा पाऊस आला. आमच्या शेतकऱ्यावर आपत्ती आहे. काही लोक या आपत्तीचंही राजकारण करू इच्छितात, पण त्यांना मी सांगतो, काळजी करू नका, आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही यावेळी भाषणं झाली. पश्चिम बंगालमध्ये मुसळधार पाऊस होत असून भूस्खलनाच्या घटनांमध्ये आतापर्यंत तेवीस जणांचा मृत्यू झालाय. तिस्ता नदीला पूर आला आहे. राष्ट्रीय महामार्गांवर पाणी साचलं आहे. शेतात आणि घरात पाणी शिरलंय. एनडीआरएफची पथकं आपदग्रस्त भागात मदतकार्य करत आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या आपत्तीत झालेल्या जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. तसंच बचाव आणि मदतकार्य जलद व्हावं यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. ममता बॅनर्जी उद्या सर्वाधिक जीवितहानी झालेल्या मिरिक या भागाचा दौरा करणार आहेत. नेपाळमध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन आणि अचानक आलेल्या पुरामुळे रस्ते बंद झाले आहेत. पूल वाहून गेले असून शुक्रवारपासून आतापर्यंत किमान सत्तेचाळीस जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती नेपाळमधल्या राष्ट्रीय आपत्ती जोखीम निवारण आणि व्यवस्थापन प्राधिकरणाच्या प्रवक्त्यांनी दिली आहे. इलम या सर्वाधिक प्रभावित जिल्ह्यामध्ये दरडी कोसळून किमान सदतीस लोक दगावले आहेत. बेपत्ता व्यक्तींचा शोध आणि बचावकार्य सुरू आहे. नेपाळमध्ये झालेल्या जीवित आणि मालमत्ता हानीबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. या कठीण काळात भारत नेपाळच्या जनतेसोबत आणि सरकारसोबत उभा असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. ईशान्य अरबी समुद्रात निर्माण झालेल्या शक्ती या चक्रीवादळाची तीव्रता वाढत असून पुढच्या काही दिवसात ते अधिक शक्तिशाली होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. MUMBAI, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. येत्या मंगळवारपर्यंत उत्तर कोकण किनारपट्टी भागात जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. समुद्रात सध्या ताशी शंभर किलोमीटर वेगानं वारे वाहत असल्यानं मच्छीमारांनी सात ऑक्टोबरपर्यंत समुद्रात जाऊ नये असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मराठवाड्याच्या काही भागात आज जोरदार वाऱ्यांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भातल्या काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भ आणि मराठवाडा विभागात सात ऑक्टोबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. वस्तू आणि सेवा परिषदेनं जीएसटी कररचनेत केलेल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या आहेत. आज ऐकूया जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या याच्या परिणामांविषयी.
नव्या जीएसटी सुधारणांमुळे जम्मू काश्मीरमधल्या हस्तकला, शेती, पर्यटन आणि विशेष उत्पादनांच्या स्पर्धात्मकतेत वाढ होणार आहे. जीएसटीमधली ही करकपात जम्मू काश्मीरच्या विविध क्षेत्रांमधल्या औद्योगिक विकासासाठी, पर्यटन वाढीसाठी आणि ग्रामीण जीवनाच्या उन्नतीसाठी सहाय्यभूत ठरणार आहे. भरतकाम, शाली, लाकडी कोरीवकाम, दागिने, रेशमी गालिचे यासारख्या कलाकृती आणि हस्तकला यावरचा कर बारा टक्क्यांवरून घटवून पाच टक्के केल्यानं या कलांच्या माध्यमातून निर्मिलेली उत्पादनं अधिक परवडणारी आणि विक्रीयोग्य ठरणार आहेत. तसंच पर्यटन आणि हॉटेल भाड्यांवरचा जीएसटी दर बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी झाल्यामुळे पर्यटन उद्योगालाही चालना मिळणार आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. केंद्रीय आरोग्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या आरोग्य तसंच मुख्य सचिवांची बैठक झाली. कफ सिरपच्या गुणवत्तेवर आणि तर्कसंगत वापरावर या उच्चस्तरीय बैठकीत चर्चा झाली. सर्व औषध उत्पादकांनी सुधारित शेड्यूल एमचं काटेकोर पालन करणं आवश्यक असल्याचं आरोग्य सचिवांनी या बैठकीत अधोरेखित केलं. नियमांचं पालन न करणाऱ्या युनिट्सचे परवाने रद्द करावेत असे निर्देशही त्यांनी दिले आहेत. अबुधाबी इथे सुरू असलेल्या अल ऐन मास्टर्स दोन हजार पंचवीस बॅडमिंटन स्पर्धेत भारताची उदयोन्मुख महिला बॅडमिंटनपटू श्रियांशी वलीशेट्टी हिनं महिला एकेरीचं तर हरिहरन अमसाकरुणन आणि अर्जुन मादथिल रामचंद्रन जोडीनं पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम फेरीत श्रियांशीनं भारताच्या तस्नीम हिचा पंधरा एकवीस, बावीस वीस, बावीस वीस असा तीन गेम्समध्ये पराभव केला. तर पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत हरिहरन अमसाकरुणन आणि अर्जुन रामचंद्रन जोडीनं इंडोनेशियाच्या रेमंड इंद्रा आणि निकोलस जोक्विन या जोडीला एकवीस सतरा, एकवीस अठरा असं नमवलं. प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये नागपूर इथे झालेल्या सामन्यात विदर्भानं आज शेष भारत संघाचा त्र्याण्णव धावांनी पराभव करत तिसऱ्यांदा इराणी चषकावर नाव कोरलं. विदर्भ क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर झालेल्या या पाच दिवसांच्या सामन्यात विदर्भानं पहिल्या डावात अथर्व तायडेच्या एकशे त्रेचाळीस आणि यश राठोडच्या एक्क्याण्णव धावांच्या जोरावर तीनशे बेचाळीस धावा केल्या, तर शेष भारताचा डाव दोनशे चौदा धावांवर आटोपला. दुसऱ्या डावात विदर्भानं दोनशे बत्तीस धावा केल्या, त्यामुळे त्यांची एकूण आघाडी तीनशे साठ धावांची झाली. त्यानंतर शेष भारताचा दुसरा डाव दोनशे सदुसष्ट धावांमध्ये गुंडाळला. हर्ष दुबेनं चार बळी घेतले. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज कोलंबो इथे सुरू असलेल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानपुढे विजयासाठी दोनशे अठ्ठेचाळीस धावांचं आव्हान ठेवलंय. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. भारतानं निर्धारित पन्नास षटकात सर्व गडी गमावून दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या. हरलीन देओलनं सर्वाधिक शेहेचाळीस धावा केल्या. रिचा घोषनं नाबाद पस्तीस धावांचं योगदान दिलं. शेवटची बातमी हाती आली तेव्हा पाकिस्तानच्या आठव्या षटकात दोन गडी बाद एकोणीस धावा झाल्या होत्या. दिव्यांगांच्या जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताची सिमरन शर्मानं आज महिलांच्या दोनशे मीटर धावण्याच्या टी ट्वेल्व प्रकारात कांस्यपदक पटकावलं. तिनं चोवीस पूर्णांक शेहेचाळीस सेकंदात धाव पूर्ण करत तिसरा क्रमांक मिळवला. कोलंबियाच्या पेरेज लोपेज आणि ब्राझीलच्या बारोसा दी सिल्वा यांनी अनुक्रमे सुवर्ण आणि रौप्य पदकं पटकावली. भारताची एकूण पदकसंख्या आता एकोणीस झाली आहे. अडसष्टाव्या राष्ट्रकुल संसद परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधीमंडळ लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या नेतृत्वाखाली सहभागी होत आहे. राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश सिंह, चोवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातले मिळून छत्तीस तालिका अध्यक्ष आणि सोळा सचिव यांचा या पथकात समावेश आहे. महाराष्ट्रातून राज्यसभेवर निवडून गेलेले डॉक्टर अजित गोपछडे देखील या परिषदेमध्ये भाग घेतील. बार्बाडोसमध्ये ब्रिजटाऊन इथे आजपासून येत्या बारा ऑक्टोबरपर्यंत ही परिषद चालणार आहे.
आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्रातल्या आपदग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार सर्वतोपरी मदत देईल, असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आश्वासन. पश्चिम बंगालमध्ये भूस्खलनाच्या घटनांमध्ये तेवीस जणांचा तर नेपाळमध्ये मुसळधार पाऊस, भूस्खलन आणि पुरामुळे सत्तेचाळीस जणांचा मृत्यू. शक्ती चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उत्तर कोकणात जोरदार पावसाची शक्यता, MUMBAI आणि कोकण किनारपट्टीला चक्रीवादळाचा इशारा. अल ऐन मास्टर्स दोन हजार पंचवीस बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या खेळाडूंनी पटकावलं महिला एकेरी आणि पुरुष दुहेरीचं विजेतेपद. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत कोलंबो इथे सुरू असलेल्या सामन्यात भारताचं पाकिस्तानपुढे विजयासाठी दोनशे अठ्ठेचाळीस धावांचं आव्हान आणि शेष भारताला त्र्याण्णव धावांनी हरवून विदर्भानं तिसऱ्यांदा पटकावला इराणी चषक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.